टॉस जिंकला की मॅच जिंकली असं वाटत होतं पहिल्या दोन कसोटी सामन्यातलं चित्र बघून. त्यामुळे तिसऱ्या कसोटी सामन्यामध्ये जो रूट जेव्हा टॉस जिंकला तेव्हा त्याच्या चेहऱ्यावरती हास्य पसरलं. तो ते थोडंसं लपवत होता. वाटलं होतं की या ग्राउंडवरती पहिली बॅटिंग करण्याचा जो फायदा आहे तो इंग्लंड पहिल्या टेस्टसारखा घेईल, परंतु तसं काही झालं नाही. 100वी कसोटी खेळणाऱ्या IshantSharma ने डॉम सिबलीला आउट काढलं आणि त्याच्यानंतर एकाहून एक चांगले फलंदाज हे भारतीय बॉलर्सना चकत राहिले. अक्षर पटेलनी घरच्या मैदानावरती कमाल करून दाखवलेली आहे आणि त्याला Ashwin ने जबरदस्त साथ दिलेली आहे. त्यामुळे नाणेफेक जिंकण्याचा जो ॲडव्हान्टेज होता त्याचा भारतीय बॉलर्सनी अगदी ड्यूस करून टाकला. अक्षर पटेलच्या बॉलिंगचं एक वैशिष्ट्य आहे की तो बॉल वळवतो, त्याच्यापेक्षा टप्पा पडून राईट हँड बॅट्समनला त्याचा बॉल आत जो येतो तो खरा गुगली टाकून जातो. बॅट्समन स्पिन करता खेळतो आणि तो बॉल आत येतो. त्यामुळे अक्षर पटेलला LBWच्या विकेट जास्त मिळतात. आजही तेच झालेलं बघायला मिळालेलं आहे. त्यांनी एक फलंदाज जो आहे बेन स्टोक्स त्याला बॉल वळवून बाद केलं, बाकी सगळ्या बॅट्समनला त्यांनी आर्मर टाकून बाद केलं आणि तो म्हटला हे माझं नॅचरल व्हेरिएशन आहे. त्यामुळे 6 विकेट त्यांनी काढलेले आहेत घरच्या मैदानावर, घरच्या प्रेक्षकांसमोर. अजून काय पाहिजे?
जो आपका आर्मर का वेरिएशन ये कहाँ से सीखा आपने, किसने आपको सिखाया, कुछ बोलेंगे इसके बारे में, क्योंकि बहुत ही इफेक्टिव रहा है.
I think मैं खेलते खेलते अपने आप ही सीखा हूँ और उसके बाद जब NCA में गया तो उसके बाद मैंने वेंकट सर थे तो उनके साथ मैंने थोड़ा काम किया था, उसके बाद मैंने सीखा है। क्योंकि पर मोस्टली मैं पहले फास्ट बॉलिंग करता था तो उसके लिए मेरा जो बॉलिंग स्टाइल है वो थोड़ा और तेज़ वाला है और उसी से मुझे थोड़ा आइडिया आया था। उसके बाद मैं थोड़ा स्पिन बॉलिंग में मेरा नी का कोई प्रॉब्लम हो रहा था, उसकी वजह से मैं स्पिन में कन्वर्ट किया और उसकी वजह से मुझे लग रहा है कि मैं थोड़ा तेज़ आर्म बॉल डालता हूँ।
112 रन्समध्ये ऑल आउट होण्याएवढं हे विकेट नक्कीच खराब नव्हतं आणि ते नंतर भारतीय बॅट्समननी सुद्धा दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे इंग्लंडच्या फलंदाजांना विकेट आणि बॉलिंगची काहीशी भीती बसली की काय, दडपण आलं काय असंच म्हणायला लागेल. कारण हे विकेट 112मध्ये आउट होण्यासारखं अजिबातच नव्हतं. कित्येक बॅट्समन, ज्याला आम्ही क्रिकेटमध्ये इनसाइड the line म्हणतो, की लाईन खेळताना चुकली आणि त्यांनी पायचीत झालेले दिसले. त्यामुळे दोष हा विकेटपेक्षाही त्यांच्या विचारांना द्यायला पाहिजे.
बघा ना, रोहित शर्मानी दुसऱ्या मॅचमध्ये 160 रनची खेळी केली, परिणाम त्याचा काय झाला आपण सगळ्यांनी पाहिलं. या मॅचमध्ये सुद्धा उत्तम अर्धशतक करून तो खेळतोय. ओपनिंग बॅट्समन म्हणून त्यांनी लाजवाब कामगिरी करायला सुरुवात केली आणि भारतासाठी खूप चांगलं लक्षण आहे. शुभमन गिलनी 27 चेंडू घेतले, पहिली रन काढायला प्रयत्न केला त्यांनी आणि पुजारा परत एकदा लीचला आऊट झाला आणि ViratKohli आश्चर्यकारकरित्या नजर बसल्यानंतर आऊट झाला. पण काळजी करायचं कारण नाही, कारण RohitSharma अजूनही विकेटवरती आहे आणि त्याला बाकीचे फलंदाज नक्की साथ देऊ शकतात. त्यातनंही कुलदीप यादवला वगळून वॉशिंग्टन सुंदरला घेतलंय, तोही चांगली बॅटिंग करू शकतो हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे पहिल्या दिवशी भारतीय संघानं या अहमदाबाद टेस्ट मॅचवरती पकड मिळवली आहे असं म्हणायला काहीच हरकत नाही, कारण 112 मध्ये त्यांनी ऑल आउट केलाय आणि आता त्यांच्या स्कोरच्या पहिल्याच दिवशी आपण जवळ गेलोय. अजूनही 7 फलंदाज आपले बाद व्हायचे बाकी आहेत. या सगळ्याचा विचार केला, ॲडव्हान्टेज इंडिया. मला माहिती आहे याच्यावरनं बरीच कॉन्ट्रोवर्सी झाली की सुरुवातीला ज्या स्टेडियमचं नाव सरदार पटेल स्टेडियम होतं त्याचं अचानक नरेंद्र मोदी करण्यात काय अर्थ आहे. नरेंद्र मोदी Cricket स्टेडियम करून बऱ्याचशा जणांनी त्याच्यावरती टीका सुद्धा केली आहे. स्थानिक जे संयोजक आहेत, गुजरात Cricket असोसिएशनचे पदाधिकारी आहेत, ते म्हणतायत की हा प्रचंड मोठा संकुल आहे, 63 एकरमध्ये पसरलेला संकुल जिथं 50 खेळाचे प्रकार खेळले जाणार आहेत, त्याची अत्याधुनिक सुविधा केली आहे. या संपूर्ण संकुलाचं नाव अजूनही सरदार वल्लभभाई पटेल संकुल असंच आहे. त्याच्यातला एक भाग क्रिकेटचा जो आहे, जो नरेंद्र मोदींच्या आवडीचा आहे, त्यांनी इथं प्रयत्न केले, त्यांच्या नावाने दिलं तर त्याच्यात चूक काय? याच्यावर टीका होत राहणार, चर्चा होत राहणार, परंतु पदाधिकाऱ्यांचं म्हणणं हे आहे.